मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी गणरायाची प्राणप्रतिष्ठापना, राज्यातील नागरिकांना शुभेच्छा देताना म्हणाले, आज राज्यासह देशभरात गणेश उत्सवाचे 2024 आनंददायी वातावरण निर्माण झालंय. अनेक ठिकाणी गणरायाची विधिवत स्थापना झाली आहे. राज्यातील सर्व नागरिकांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. गणरायाचा कृपाशीर्वाद राज्यातील शेतकरी, कष्टकरी आणि सर्वांवर कायम असो. मी प्रार्थना गणरायाचरणी करतो, सगळ्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि सगळ्यांना निरोगी आयुष्य लाभो, हा आशीर्वाद मी गणरायांकडे मागतो. तसेच राज्यात बऱ्यापैकी पाऊस सुरू झाला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात देखील सुख समृद्धी लाभो अशी मनोकामना मी गणरायाचरणी मागितली असल्याचं वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी बोलताना व्यक्त केलंय. मुख्यमंत्र्यांच्या मुंबईतील वर्षा निवासस्थानी गणरायाची प्राणप्रतिष्ठापना आणि विधिवत पूजन आज करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. गणरायाच्या आगमनाने सर्वत्र नव्या उत्साहाचं आणि नवचैतन्य निर्माण करणारं वातावरण निर्माण झालंय. विद्येची देवता गणरायाचरणी मी प्रार्थना करतो की आपला कृपा आशीर्वाद राज्यातील सर्व नागरिकांवर असाच राहू दे. राज्यातील अनेक भागात अपेक्षेप्रमाणे पाऊस झालेला आहे, तर काही भागात अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या सर्व परिस्थितीमध्ये आम्ही सरकार म्हणून त्यांच्या पाठीशी कायम आहोत. राज्य सरकारने गेल्या 2 ते 2.5 वर्षात अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प, योजना राबवून समाजातील सर्व स्तरातील लोकांना न्याय दिलाय. इथून पुढे देखील आम्ही सरकार म्हणून जनतेच्या पाठीशी कायम असू. सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावण्याचा आमचा मानस असल्याचं मुख्यमंत्री eknathshinde यांनी म्हटलेलं आहे.
किंबहुना देशभरामध्ये सगळीकडेच गणेशोत्सव साजरा होतो आणि आज गणरायाचं आगमन झालंय, आज प्रतिष्ठापना झाली आणि सर्व नागरिकांना आणि गणेश भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनाच गणपती बाप्पा सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद घेऊन येवो अशा प्रकारच्या शुभेच्छा. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पाचे एवढी आगमनाची वाट पाहत असतात लोक आतुरतेने आणि आज गणपती बाप्पा आला, स्थापना झाली आणि हा उत्सव आपापल्या परीने लोक 10 दिवसापर्यंत अनंत चतुर्थीपर्यंत साजरा करत असतात. एक वेगळं आनंदमय वातावरण एक संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आणि गणपती बाप्पाचा हा गणेशोत्सव सगळ्यात मोठा उत्सव म्हणून आपण साजरा करतो आणि त्यामुळे मी सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि चांगला हे गणपती बाप्पा यावर्षी पाऊस देखील चांगला झाला आहे. शेतकरी देखील सुखी समृद्धी होत, त्यांच्या आयुष्यावरचं संकट अरिष्ट टळू दे, चांगली शेती होऊ दे. काही ठिकाणी पाऊस जास्त झाला आहे, त्या शेतकऱ्यांच्या मागं देखील काही ठिकाणी शेतीचं नुकसान झालं आहे, त्यांच्या मागे सरकार नेहमीप्रमाणे खंबीर उभं राहील, त्यांना देखील सरकार मदतीचा हात देईल. आणि त्याचबरोबर हे राज्य जे आहे सुखी समृद्धी आनंदी हो यासाठी शासन गेले 2-2.25 वर्ष अथक प्रयत्न करतंय. एकीकडे आपण पाहतोय की विकास या राज्यामध्ये अनेक विकास प्रकल्प सुरू आहेत. मी काही विकास प्रकल्पांची नावं घेऊ इच्छित नाही, परंतु सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल करणारे गेम चेंजर प्रकल्प आज आपण पूर्णत्वास नेले. एकीकडे उद्योगधंदे येत आहेत, भरभराट होते आहे, लोकांच्या हाताला काम मिळतंय. त्याचबरोबर विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. जेवढं शक्य तेवढं आम्ही अनेक योजना सुरू केल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपल्या सगळ्यांना माहीत आहे. अशा अनेक योजना आपण सुरू केल्या आणि त्या योजना फार लोकप्रिय झाल्या. महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, आमच्या युवा वर्गासाठी युवा प्रशिक्षण व जी काही योजना आहे ती देखील सुरू केली. म्हणजे
Bureau report, SBN Marathi, Mumbai.